तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आम्ही जाणार आहे इंस्टाग्रामवर व्हायरल अशी जागा, कोकणातील वायव्यमुखी स्फटिक शिवलिंग बघायला. तर तिथे कसं पोचायचं आहे, किती टाईम लागतो पोचायला, कुठे आहे ते जागा, तर याची पूर्ण माहिती तुम्हाला या ब्लॉगमध्ये मिळेल. तर ब्लॉग पूर्ण बघा, एंडपर्यंत बघा. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. प्रवास आता आमचा सुरू झाला आहे. राकेश भाऊजी आमच्याबरोबर आहेत. चला, आमची ही गाडी आहे, या गाडीवरनं आम्ही जाणार आहे. गुरु गाडी आणि तिथे बाकीचे मेंबर्स पुढे उभे आहेत. आता आम्ही पोचलो आहे कसाल बाजारपेठला. तर कसाल बाजारपेठला येऊन तुम्हाला मालवणच्या दिशेने जायचं आहे. तर बाजारपेठेतून तुम्ही बघू शकता इथे दोन रस्ते येतात. हा लेफ्ट साईडचा एक रस्ता जो आहे तो गोव्याला जायला आहे. आपल्याला सरळ जायचं आहे ह्या मालवणच्या दिशेने. तर हे ते फेमस हॉटेल आहे, हॉटेल चिकू सावली. आणि इथून या हॉटेलवरून आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे. इथून आपल्याला राईट जायचं आहे. हा गेट आहे बघा, साई रेसिडेन्सी. आणि इथून आत जायचं आहे. रील्सवर जागा व्हायरल झाल्यामुळे व्हिडिओ शूटिंग तिकडे बंद केली आहे. तर माहीत नाही किती शूट करायला पाहिजे, जेवढं मिळेल तेवढं दाखवेन तुम्हाला. राईट साईडला जायला रस्ता आहे आणि इथे बघू शकता तुम्हाला टेम्पलचं टायमिंग मेन्शन केलं आहे. तर इकडून बघू शकता असं आत जायचं इथे. आज सोमवार असल्यामुळे थोडी गर्दी जास्त आहे. आणि हे असं काही मंदिर आहे आणि इथे ते शिवलिंग आहे. आता मी जास्त जोरात नाही बोलू शकत इथे. इथून दर्शन घेऊन आल्यावर खालती खालच्या साईडला बघू शकता तुम्ही, इथे प्रसाद आहे आणि इथे एक मूर्ती आहे.
या साईडला शेषनाग आहे आणि त्याच्यासमोर असं पॉन्ड सारखं बनवलं आहे. खूप सुंदर आहे जागा, एकदम शांत आहे. तर अशा प्रकारे आमचं आता दर्शन वगैरे घेऊन झालं आहे. खूप छान असं दर्शन झालं. आज सोमवार होता त्यामुळे थोडीशी जास्त गर्दी होती, पण सोमवार व्यतिरिक्त कोणत्या दुसऱ्या दिवशी आला तुम्ही तर कमी गर्दी मिळेल. तर आता आमचं मंदिर बघून तर झालं आहे. आता पुढचा प्लॅन असला आहे Malvan बीच, तिथे जाणार आहे. बघू आता तिथे फिशिंगचा लिलाव होतो माशांचा, तर तो बघता आला, टिपता आला तशांतर नक्की तुम्हाला दाखवेन. आता मालवणसाठी निघालोय आम्ही. बघू किती टाइम लागतोय पोचायला. मागे येत आहेत सगळेजण. मालवण सिटीत पोहोचलोय आम्ही आणि बघा आता हळूहळू जवळ आलेत. मागे आहे इथे बीचच्या जवळ आलोय आम्ही आता. समोरच बीच आहे, समोरच बघू शकता. आता बीच येणार आहे. दोन गाड्या आमच्या पुढे आहेत आणि दोन मागे आहेत. आणि अशा प्रकारे आम्ही आता पोहोचलोय बीचवर. आता शोधतोय की कुठे लिलाव चालू आहे, बघूया. गाडी पार्क करूया आणि निघूया पुढच्या सफारीवर. चला आता आम्ही जातोय ऑक्शनमध्ये. हे सगळे तयार झालेत. आर्यन आर्यन मेस्त्री. सुंदर असा बीच दिसतोय बघा. आणि समोर जो दिसतोय तो आहे सिंधुदुर्ग किल्ला. आणि या साईडला असा लिलाव चालू आहे. इथे तिथे जाणार आहे, मच्छीची प्राइस वगैरे विचारणार आहे किती आहे. बघूया आता कसं होतंय.
पापलेट आहे, मोठी प्रॉन्स आहेत, मोठे सुरमई आहे छोटे छोटे. इथे सुका मच्छी आहे. या साईडला बघू शकता, मोठी सुरमई आहे. मोठी कोलंबी आहे, चारशे रुपये किलो. भाव करताय ते लोक बघा. एवढी मोठी सुरमई आहे बघा, तेरा हजार रुपये बोलतोय आणि तेराशे रुपयाला छोटीशी. आणि हे बघा, थर्टीन थाउजंड, तेरा हजार रुपये. घेता रे?
नाही बाबा, एवढे पैसे पण मी घेतलंय ती.
तू घेत? खयची ही घेतला त्याने? ही घेतली आहे सुरमई.
ही नाही, ही.
हा ती खोटं बोलतोय, खोट.
कापायला दिलंय, कापायला.
सिद्धू, काय घेतोय तू? तर खेकडे बघा, खेकडे घेतोय आम्ही आता इथे. टू हंड्रेड रुपीज किलो खे खेकडे.
अर्धा किलो नाही वाटेल, एक किलोचे वाटे आहे ह्यो टाका, ह्यो टाका मोठं.
घेऊ घेऊ, मोठे टाकून सांग. बघूया, घेतलेत खेकडे. तर खेकडे घेऊन झाले आहेत, आता आम्ही जाणार आहे राजकोटला. तर राजकोट येथे महाराजांचा पुतळा आहे, तर ते पण बघा नक्की. ब्लॉग पूर्ण बघा एंडपर्यंत. समुद्राच्या बाजूने आता आम्ही बाईक राईड करतोय बघा, खूप सुंदर असा बाजूने समुद्र आहे. भव्य असा गेट राजकोट.
हे सेकंड टाईम आहे माझं राजकोटवर. त्याच्या आधी पण एकदा आलो आहे मी आणि त्याचा ब्लॉग पण आहे यूट्यूबवर, नक्की जाऊन बघा. महाराजांचा पुतळा आहे इथे आणि या साईडला महापुरुष प्रसन्न महापुरुष मंदिर आहे इथे. खूप सुंदर असा सुंदर असं स्टॅच्यू आहे, खूपच भारी, भव्य आहे एकदम. किती सुंदर दृश्य आहे बघा. मागे महाराजांचा स्टॅच्यू आहे. या साईडला पूर्ण बीच आहे. बीच म्हणजे समुद्र आहे, बीच नाही आहे. बीच थोडं त्या साईडला आहे, पण खूप भारी वाटतं इथे. हवा हवा चालली आहे थंड अशी, मस्त एकदम. इथे बघू शकता महाराजांचा स्टॅच्यू.
Through the stillness, the clouds drift high. Thoughts like breezes whisper by. Endless waves of a calm blue sky.
तर अशा प्रकारे आमचा आता राजकोट फिरून झालेला आहे. राजकोट म्हणजे जिथे महाराजांचा स्टॅच्यू आहे ती जागा इथे. आणि आता आम्ही निघतोय घरी जायला. वाटेत काही नाश्ता वगैरे पण करू. शूट करता आलं तर करेन, कारण की मोबाईलची बॅटरी खूप आता खराब झाली आहे, म्हणजे संपली आहे ऑलमोस्ट.
Each shadow
blog एंडपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट देखील करा. भेटू एखाद्या पुन्हा नवीन एखाद्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.